गोलंदाजी मार्क होती तानाजी आणि स्ट्राईक एंडला फलंदाज अनिकेत. अनिकेत आणि त्याला साथ देण्यासाठी आलाय रोहन. सामना सुरू होतोय, गेम ऑन. पहिला चेंडू फुल टॉस आहे, त्याला मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकले नाहीयेत. नक्कीच मिळते एकच धाव आहे चेंडूवरती. धावसंख्या आहे 1. षटक क्रमांक नक्कीच सुरू आहे पहिला. तुषार सर, गतीमध्ये परिवर्तन केलं होतं, फिंगर रोल केले होते. येथे हा डॉट बॉल. धावसंख्या 1 आहे. 3 ओव्हरची मॅच आहे गावडी आणि मांजरे या दोन टीममध्ये. दोन्ही संघांनी एक एक सामना जिंकलेला आहे. बॅटची कडा आहे, टॉप एज आणि चेंडू ट्रॅव्हल होतो आहे लॉंग स्टॉपच्या दिशेने. एक धाव तर पूर्ण होते, दुसरी धाव देखील पूर्ण झाली. Good running between the wicket. मिल्टीला चेंडूवरती एकूण 2 धावा, धावसंख्या 2ने पुढे जाईल 3. धावसंख्या 3 आहे. 3 षटकांचा सामना. फुल टॉस चेंडू आहे आणि मोठ्या फटक्यामध्ये कन्वर्ट करू शकले नव्हते. मिड विकेटला फिल्डर देखील होते, ते देखील बीट झाल्याने मिळतील चेंडूवरती एकूण 2 धावा, धावसंख्या 5. धावसंख्या 5. तानाजी ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, क्या बात आहे. तानाजीने चांगली गोलंदाजी केली आहे. या पहिल्या षटकामध्ये आतापर्यंत एकही मोठा फटका आला नाहीये. चौकार आणि षटकार मारण्यापासून वंचित ठेवलं जात आहे. एक चेंडू शिल्लक आहे या षटकातील. परफेक्ट यॉर्कर हा चेंडू आहे, बॅक टू the bowler खेळतायत. धाव घेण्याचा प्रयत्न नाहीये. आलाय हा डॉट बॉल आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे गावडी या टीमची बिनबाद 5.
ड्राईव्ह करतायत, डीप मध्ये फिल्डर आहेत उपस्थित. एक धाव झाली पूर्ण आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं. धावसंख्या एकने पुढे जाईल. 6 धावा धावफलकावरती आहेत. पहिला डॉट, त्यानंतर ही सिंगल येते. धावसंख्या 6. षटक क्रमांक सुरू आहे हे दुसरं. 3 ओव्हरची match. Amar right arm over the विकेटने स्ट्रायकिंगला फलंदाज रोहन आहेत. बॅकफुट लावून कट करण्याचा प्रयत्न, बॅटच्या आतली कडा आणि धावबादची संधी. विकेटचं पतन, फलंदाज झालाय बाद. Rohan back to the pavilion. क्या बात है, लॉफ्टेड कव्हर ड्राईव्हचा फटका, ग्लोरियस स्ट्रोक, सीमा पार. हा येतोय षटकार. धावसंख्या आहे 12. षटकार लगावलाय अनिकेतने, उर्फ बंटी या नावाने सुपरिचित. बॅटची कडा आणि क्या बात है, सुरेख झेल पकडलाय. एक तेरी तो एक मेरी. षटकार लगावला होता या चेंडूवरती आणि दुसऱ्या चेंडूवरती तंबूचा रस्ता दाखवलाय. विकेटचं पतन, Aniket back to the pavilion.
ऑन साइडला pickup stroke into the slot and out of the plot, long on, सीमा पार. हा येतोय षटकार. धावा. Yes, DJ play. एक धाव झाली पूर्ण या चेंडूवरती लेग बायच्या स्वरूपात. धावसंख्या 19. अंतिम षटक, गोलंदाज सागर. बी आणि मौसम या दोन टीम मध्ये या पुढील सामना असेल. चला दोन्ही संघाने एक टॉस साठी या. भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे बी आणि RCC मौसम या दोन टीम मध्ये या पुढील सामना असेल. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, पुल करण्याचा प्रयत्न होता. येतोय हा डॉट बॉल. सागरने देखील सुरुवात खूप चांगली केली आहे. या षटकाची धावसंख्या 19 आहे. अंतिम षटक सुरू आहे. प्रचंड वेग, प्रचंड वेग आहे सागरच्या गोलंदाजीमध्ये. पुन्हा एकदा येतोय हा डॉट बॉल. अप्रतिम गोलंदाजी, आउटस्टँडिंग गोलंदाजी होती आहे या शेवटच्या अंतिम षटकामध्ये. आतापर्यंत 3 चेंडू फेकलेत, अवघी एक धाव आली, ती देखील लेग बायच्या स्वरूपात. एकही धाव बॅटने आली नाहीये या षटकामध्ये. ओमसाई MTC लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. भरपूर संख्येने प्रेक्षक देखील या सामन्याचा आनंद घेत आहेत.
हाफ ट्रॅकर आहे, मिस टायमिंग स्ट्रोक, लॉंग ऑनला डीप मध्ये फिल्डर जज करतायत आणि सुरेख झेल पकडलाय. लॉंग ऑन सीमारेषे लगत फलंदाज झालाय बाद. 19 आहे. अंतिम षटकामधील 2 चेंडू अजूनही शिल्लक आहेत. विनायक येत आहेत नवीन फलंदाज. पुन्हा एकदा अपिश खेळत आहेत, मिस टायमिंग आहे, क्षेत्ररक्षक 2-2 आलेत. झेल घेण्याचा प्रयत्न होता, असफल राहिलाय. मिळतील या चेंडूवरती एकूण 3 धावा. सागर थोडेसे नाराज आहेत कारण की सागरने पुन्हा एकदा संधी निर्माण केली होती. 3 धावा मिळतील. धावसंख्या 22 22. अंतिम चेंडू शिल्लक आहे, शेवटचा चेंडू शिल्लक या पहिल्या इनिंग मधील. पुन्हा एकदा मिस टायमिंग, पुन्हा एकदा क्षेत्ररक्षक आहेत आणि आता मात्र हा झेल पकडलाय. फलंदाज झालाय बाद. 3 षटकांच्या समाप्तीनंतर धावसंख्या 22 आणि 23 धावांचं टार्गेट सेट केलंय या मॅच मध्ये गावडी या संघाने. मांजरे या संघासमोर 23 धावांचं लक्ष आहे. चला मौसम आणि कुंभवडे बी. RCC मौसम आणि भीमज्योत क्रिकेट क्लब कुंभवडे बी या दोन टीम मध्ये सामना असेल. दोन्ही संघांना एक टॉस साठी या, आपण टॉस करूया. 23 धाव बनवायचे आहेत या मॅच मध्ये मांजरे या संघाला 18 चेंडूंमध्ये.
फलंदाज देखील पाठवायचे आहेत. मांजरे या टीमला विनंती असेल. चला टॉस आपण करूया. दोन्ही कॅप्टन इथे उपस्थित आहेत का? भीमज्योत कुंभवडे बी या टीमचे संघनायक इथे उपस्थित आहेत. राजू देखील आहे. आपण टॉस करूया. दोन्ही कॅप्टन इथे उपस्थित आहेत. अक्षय चाळके संघनायक आहेत ठाणेवाडीचे आणि त्यांच्या शुभ हस्ते आपण टॉस करूया. टॉस जिंकलाय. यस, मौसम ने टॉस जिंकून फिल्डिंग स्वीकारली. 3 ओव्हरची मॅच असणार आहे. गोलंदाज अनिकेत आहेत. अमर आणि अक्षय ही जोडी आहे. Dancing down the wicket, lob केला चेंडूला, क्षेत्ररक्षक विनू पाहतच राहिलेत. सीमा रेषेच्या बाहेर पहिल्या चेंडूवरती येतोय हा षटकार.
खरी किरीटा.
वरती षटकार येतोय. धावसंख्या आहे 6. बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न. पॉइंटला क्षेत्ररक्षक डीप मधून येतील. एक धाव झाली पूर्ण, दुसऱ्याचा प्रयत्न नाहीये, थांबवलंय बॅट्समन अमरने अक्षयला. धावसंख्या 7, 23 धाव बनवायचे आहेत. रनबॉल इक्वेशन आपण पाहू शकाल. 16 चेंडू आणि 16 धावांची गरज आहे या मॅचमध्ये. om sai MTC लाईव्हच्या माध्यमातून लाईव्ह टेलिकास्ट सुरू आहे. भरपूर संख्येने प्रेक्षक ऑनलाईन या सामन्याचा घरबसले आनंद घेत आहेत. त्या प्रेक्षकांचं देखील स्वागत आहे. पुल करण्याचा प्रयत्न, अर्ली बॅट्सविंग आपण पाहिला आणि आलाय हा डॉट बॉल. 15 चेंडू बनवायचे धावा 16 या मॅचमध्ये. हा सामना जिंकण्यासाठी एक चांगलं बॅटल सुरू आहे या दोन संघांमध्ये.
पुन्हा एकदा ऑन साईडला खेळतायत. एक धाव तर पूर्ण होते, दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे आणि दुसरी धाव देखील पूर्ण झाली आहे. Good running between the wicket. मिळतील या चेंडूवरती एकूण 2 धावा. धावसंख्या 2ने पुढे जाईल 9. जिंकण्यासाठी 14 चेंडू आणि 14ची गरज. रनबॉल इक्वेशन, प्रत्येक चेंडूवरती एक धाव बनवावी लागेल, विकेट घ्यावे लागतील, डॉट बॉलचं सातत्य ठेवावं लागेल या मॅचमध्ये. हा सामना जिंकण्यासाठी गावडी या टीमला, कारण की दुसऱ्या बाजूने विजयाच्या दिशेने वाटचाल केली आहे. पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न, लेग बायच्या स्वरूपात एक धाव मिळते. धावसंख्या एकने पुढे जाईल 10. 13 चेंडू शिल्लक आहेत, 13 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी. ऑन the toss खेळण्याचा प्रयत्न, डान्सिंग डाऊन the wicket, पुढे जाऊन खेळण्याचा प्रयत्न होता, त्याच्यावरती मिळते एक धाव. आणि पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या आहे 11. 12 चेंडू शिल्लक आहेत, 12 धावांची गरज सामना जिंकण्यासाठी JSCC Manjare या टीमला. समीर नवीन गोलंदाज. सॉफ्ट हँडने खेळतायत, फक्त दिशा दिली आहे. एक धाव पूर्ण होते आणि एकाच धावेवरती समाधान मानावं लागतं. धावसंख्या 12, 11 चेंडू शिल्लक आहेत, 11ची गरज आहे या मॅचमध्ये.
पुन्हा एकदा ऑन साईडला खेळण्याचा प्रयत्न येतोय. हा डॉट बॉल. समीरला चांगली गोलंदाजी करावी लागेल. 4 ते 5 धावांचं षटक टाकावं लागेल तरच अंतिम षटकापर्यंत हा सामना रंगेल. परंतु इथून एखादा मोठा फटका आला तुषार सर तर सामना फिनिश होईल, कारण की 10 चेंडू शिल्लक आहेत, 11ची गरज आहे या मॅचमध्ये. एकही विकेट आतापर्यंत गमावली नाहीये, परंतु अमर काय करतोय हा देखील प्रश्न पडलाय. ज्याच्या बॅटमधून मोठे फटके अपेक्षित आहेत संघाला आणि तो थोडासा धडपडतोय, चाचपळतोय. अपेक्षित बॅटिंग आतापर्यंत त्याच्या बॅटमधून मोठे फटके येत नाहीयेत. एक षटकार आलाय अक्षयच्या बॅटमधून. इनिंगची सुरुवात षटकाराने झाली होती या इनिंगची. 9 चेंडू शिल्लक आहेत, 10 धावांची गरज आहे. चांगला चेंडू आहे, सुरेख गोलंदाजी होते. 17 चेंडू 17 धाव बनवायचे होते आणि आता मात्र 8 चेंडू आणि 10 धावांची गरज आहे. या मॅचमध्ये कमबॅक होत आहे गावडी या टीमचं. 8 चेंडू शिल्लक, 10ची गरज. समीर देखील चांगली गोलंदाजी करतायत. 12 चेंडू 12 बनवायच्या होत्या आणि आतापर्यंत 2च धावा खर्च करतोय 4 चेंडूंमध्ये समीर. हे 2 चेंडू फार महत्वाचे आहेत. एक धाव तर कंप्लीट झाली आहे, दुसऱ्याचा प्रयत्न सुरू आहे, धावाची संधी असेल आणि आता मात्र डायरेक्ट हिट करण्याचा प्रयत्न, बॅकअप नाहीये आणि 3 धावा देखील पूर्ण होत आहेत. Good running between the wicket. पंचांचा इशारा लेग बाईचा येतो आहे. अवांतरच्या स्वरूपात 3 धावा मिळत आहेत. धावा कशा येऊ द्या, धावा येणं फार महत्वाचं आहे. आता मात्र मांजरे या टीमसाठी 7 चेंडू शिल्लक, 7ची गरज आहे सामना जिंकण्यासाठी.
दादा लाईव्ह ओके ना?
7 चेंडू आणि 7ची गरज आहे सामना जिंकण्यासाठी. अमर स्ट्राईक एंडला आहेत. रन बॉल इक्वेशन 7 चेंडू 7. ऑन साइडला पाठवलंय सीमारेषेच्या बाहेर षटकार आणि सामना खुला केलाय. स्कोर लेवल जिंकण्यासाठी अवघ्या एका धावेची गरज.
मंगेश वारे.
मंगेश वारे यांना विनंती असेल आपण या व्यासपीठावरती आपलं देखील स्वागत आहे. मंगेश वारे यांना विनंती असेल आपण या. नक्कीच स्मित असे आहे त्यांच्या चेहऱ्यावरती, कारण की 6 चेंडू आणि अवघ्या एका धावेची गरज आहे. गोलंदाज अंतिम षटकामध्ये रोहन. 6 चेंडू एका धावेची गरज. आणि पहिला चेंडू आलाय डॉट. 5 चेंडू शिल्लक आहेत, एका धावेची गरज आहे या मॅच मध्ये. आणि विजयाचा हा फटका येतो आहे, सीमारेषेच्या बाहेर षटकार येतो आहे आणि सामना झालाय फिनिश आणि सामना जिंकलेला आहे मांजरे या संघाने. अभिनंदन मांजरे या संघाचं आणि हार्ड लक गावडी संघ. चला मौसम टीमला विनंती असेल फिल्डिंग लावून घ्यायची आपण. RCC मौसम आणि भीमज्योत क्रिकेट संघ कुंभवडे बी या दोन टीम मध्ये सामना असेल. टॉस नक्की जिंकलाय मौसम या टीमने आणि त्यांनी फिल्डिंग स्वीकार.